नमस्कार, आर्सन वुड्सचे आशिष मित्तल. जर तुम्ही रॉयल फर्निचर विकत घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण हे फर्निचर कसे बनवले जाते या सर्व शंका दूर करेल. तुम्ही ऑनलाईन काय पाहता, इतर तुम्हाला काय दाखवतात, आम्ही तुम्हाला काय दाखवतो, बाजारात काय उपलब्ध आहे, संरचना कशा केल्या जातात, डिझायनिंग कसे केले जाते. मी या व्हिडिओमध्ये सर्व काही स्पष्ट करेन आणि आम्ही ते शक्य तितके संक्षिप्त ठेवण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही रॉयल फर्निचर किंवा प्रीमियम फर्निचर किंवा डिझायनर फर्निचर किंवा महाराजा फर्निचर शोधत असाल, जसे आम्ही म्हणतो, जाळपोळ लोगो व्यतिरिक्त तुम्हाला ऑनलाईन दिसणाऱ्या पंच्याण्णव टक्के प्रतिमा कॅटलॉग प्रतिमा आहे.
ऑनलाईन.
कॅटलॉग प्रतिमा काय आहे? प्रतिमा जी मुख्यतः सॉफ्टवेअरद्वारे आणि आजकाल कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे तयार केली जाते. हे खरोखर सोपे आहे. तुम्ही ऑनलाईन जाता, एखादी साईट उचला, तिथे प्रॉम्प्ट देता, मला या रंगाचा ब्लॅक फॅब्रिक असलेला कोरीव डिझायनर सोफा हवा आहे आणि असे काहीतरी जड कोरीव काम केले आहे आणि तुम्हाला तेथे कार्पेट आणि झुंबरांसह संपूर्ण सेटअपमध्ये एक डिझायनर सोफा मिळेल आणि एक योग्य खोली, एक लिव्हिंग रूम असेल. या प्रकारचे सेटअप सामान्यतः सर्व बाजूंनी दृश्यमान असतात. ते तुम्हाला सर्व बाजू देखील दर्शवतील. आता समस्या अशी आहे की ही चित्रे संगणकाद्वारे तयार केली जातात आणि हे हाताने शक्य आहे किंवा नाही. जसे या सोफ्यात तुम्हाला पुन्हा एक कॅटलॉग प्रतिमा दिसली तर, आणि कॅटलॉग इमेजमध्ये ज्या प्रकारचे फॅब्रिक दाखवले आहे ते मिळवणे फार सोपे नाही, कारण फॅब्रिक्सची रेंज खूप मोठी आहे आणि कोणते फॅब्रिक बनवत आहे हे जाणून घेणे फार कठीण आहे जोपर्यंत ते ऑनलाईन दिसत नाही किंवा ते अगदी सहज उपलब्ध आहे. आता या सेटमध्ये जर तुम्हाला दिसले की आमच्याकडे अनेक गोष्टी आहेत, आमच्याकडे तीन सीटर आहेत, आमच्याकडे दोन सीटर आहेत, दोन खुर्च्या आहेत, आमच्याकडे एक सेंटर टेबल आहे. मी तुम्हाला थोड्या वेळाने आणि नंतर संपूर्ण सेटचा डिझायनिंग भाग दाखवतो. मी बाजूच्या भागासह प्रारंभ करेन. तुम्ही इथे पाहिल्यास हे आमच्याकडे असलेल्या नेहमीच्या मॉडेल्सपेक्षा वेगळे आहे, कारण साधारणपणे इथे आमच्याकडे उशी असते आणि त्यात लाकडी रचना असते. कोरीव क्षेत्र आणि जर तुम्ही बारकाईने पाहिले तर तुम्हाला दिसेल की संपूर्ण संरचनेत एक वक्र आहे. लाकडात हे मिळवणे सर्वात कठीण आहे. जर सोफा फायबर किंवा राळचा असेल तर ते खूप सोपे आहे. ते एका कास्टमध्ये टाकतात आणि ते बनवतात. त्यामुळे तुम्ही कोणताही आकार, कोणतीही रचना करू शकता, परंतु लाकडाची रचना अशा प्रकारे मिळवा. ही एक अतिशय कठीण गोष्ट आहे आणि मास्टर कारागिरांचे काम आहे आणि हेच आम्ही येथे मास्टर कारागिरांसोबत हाताने बनवलेल्या हस्तकलेच्या संपूर्ण गोष्टीचे डिझाईन तयार करणे आणि कटिंग आणि फिनिशिंग करतो. पेंटिंगचे काम, रजाईचे काम, कुशन वर्क, सर्व काही वास्तविक लोक करतात. आणि असेच लोक इथे आहेत जे आपल्या सूर्याचा आधारस्तंभ आहेत आणि आपण त्यांच्या कलेचा जगभरात प्रचार करत आहोत.
आता पुन्हा कॅटलॉग प्रतिमेचा मुद्दा असा आहे की जेव्हा तुम्ही ऑनलाईन जाता आणि अशा उत्पादनांची विक्री करणाऱ्या कोणत्याही विक्रेत्याला तुम्ही तपासता तेव्हा ते तुम्हाला काही कॅटलॉग प्रतिमा दाखवतील. पण तुम्हाला मिळणारा अंतिम आउटपुट हा खरा आहे. मी त्यावर बसू शकतो, मी तुम्हाला कोणत्याही बाजूने दाखवू शकतो, तुम्हाला हवे असल्यास मी ते हलवू शकतो, मी येथून हलवू शकतो, मी तुम्हाला कोणतीही बाजू दाखवू शकतो, मागून, समोरून. ही खरी गोष्ट आहे. मी तुम्हाला इथे दाखवत आहे. हा I generate केलेला किंवा जनरेट केलेला व्हिडिओ नाही. आता मुख्य मुद्दा हा आहे की तुम्हाला ते चित्र इतकं आवडलं आहे की मला असं काहीतरी हवं आहे. परंतु त्या व्यक्तीकडे खरी सामग्री नसल्यास त्यांनी वास्तविक सामग्री बनविली नाही आणि ते मुख्यतः कॅटलॉग प्रतिमा दर्शवत आहेत. फायनल आउटपुट तुम्हाला आवडत असलेल्या जवळ असू शकते किंवा नसू शकते. आणि या व्हिडिओमध्ये आम्ही काय केले आणि काय नाही असे बाराशे व्हिडिओ आमच्या यूट्यूबवर आहेत हे तुम्ही इथे पाहू शकता, जिथे आम्ही आमची सामग्री, श्रेणी, डिझाईन्स, विविध रंग, आकार, सेटअप, ओपन बॅक सिटीसह, जे लाउंजसह, झुलासह भिन्न स्वरूप दाखवले आहे.
आहे.
आम्ही केलेल्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि तुम्ही ऑनलाईन पाहत असलेली प्रशस्तीपत्रेही आम्ही इतक्या वर्षात कमावलेली आहे. या सर्व क्लायंटांना त्यांच्या स्वतःच्या निवडीचे फर्निचर मिळाले आहे. त्यांनी डिझाईन निवडले, त्यांना आवश्यकतेनुसार ते रूपांतरित केले आणि आम्ही ते तयार केले आणि त्यांच्या ठिकाणी वितरित केले. सोफ्यावर परत येताना हे तीन सीटर आहे जे सात फूट बाहेर आणि बाहेर आहे. मागची उंची चार फूट, समोर ते मागे बत्तीस इंच आहे. ती नेहमीच्या सेटपेक्षा दोन इंच जास्त खोल आहे आणि तुम्हाला दिसणारे हडल वक्र हे या सेटचे यू एस पी आहे आणि तुम्ही बाजूचे डिझाईन पाहू शकता. लाकूड, घन सागवान लाकडात आणि कुशल कारागिरांनी केलेली अशी सुंदर आणि दयाळू रचना. आता हे असे काम आहे ज्याबद्दल मी बोलत आहे की तुम्हाला सहसा बाजारात इतके सहज मिळत नाही. आता फॅब्रिक भाग परतीये. याचे फॅब्रिक ड्युअल शेड आहे, बेस गडद बेससह डॅम्स डिझाईन आहे आणि नंतर आमच्याकडे मागे थोडे सोनेरी तपकिरी रंगाचे फॅब्रिक आहे, पुन्हा क्लायंटने निवडले आहे. तुम्ही या सेटमध्ये जे काही पाहता, आकार, रंग, फॅब्रिक्स हे सर्व क्लायंटच्या आवडीनुसार आहे.
हा सेट.
महाराष्ट्रातील औरंगाबादला जाणार आहे. इथे आमच्याकडे दोन आसनी आहे, दोन आसनी बाहेर आणि बाहेर आहे, बहात्तर, सहा फूट, मागची उंची चार फूट, पुढे ते मागे बत्तीस इंच. मी त्यावर बसेन आणि तुम्ही पाहू शकता की तो दोन आसनी बराच प्रशस्त आणि मोठा सेट आहे. जेव्हा हरला जास्त उशी नसते तेव्हा काय होते, आम्हाला नेहमीच्या सेटपेक्षा थोडी जास्त जागा मिळते आणि एकंदरीत जर तुम्हाला खरा महाराजाचा सोफा दिसला तर आणि मी तुम्हाला खात्री देतो की हा सेट कुठेही ठेवला जाईल, तो त्या ठिकाणाचे संपूर्ण रूप बदलेल. मी त्यावर पैज लावू शकतो. आता या खुर्चीवर येताना हे बत्तीस इंच बाहेर आणि बाहेर. मागची उंची चार फूट पन्नास इंचांपेक्षा थोडी जास्त आहे आणि समोर ते मागे तीस इंच. मी खुर्चीवर बसतो आणि पुन्हा तुम्हाला महाराजा लुक, रॉयल लुक ज्याबद्दल आपण बोलत आहोत आणि हडलचा वक्र पाहू शकता. भारतीय कारागिरांची भव्यता आणि अप्रतिम कलाकृती या सोफा सेटला एक अद्वितीय उत्कृष्ट नमुना बनवतात. आतील काळ्या रंगासह रंग धातूचा सोनेरी आहे. आता धातूच्या सोन्याने काळा. हे एक उत्तम संयोजन आहे. जेव्हा तुम्ही युनिट पाहता तेव्हा तुम्ही ते पाहू शकता आणि हे स्पष्टपणे दिसून येते की संपूर्ण सेट किती भव्य आणि किती आश्चर्यकारक दिसत आहे आणि या दुहेरी रंगाच्या सेटसाठी खूप काम करावे लागते, कारण प्रत्येक रंग आधी लॉक केला जातो आणि त्यावर दुसरा रंग केला जातो आणि त्यासाठी खूप वेळ लागतो आणि हे स्थानिक कारागीर, स्थानिक लोकांचे काम नाही. यासाठी मास्टर कारागीर आवश्यक आहेत आणि ते खरोखर महाग आहेत. यासोबत आमच्याकडे साईड टेबल्स आहेत. हा एकवीस इंच चौरस आहे आणि उंची एकवीस इंच आहे. साईड टेबल साधारणपणे सेंटर टेबलपेक्षा थोडे उंच असतात. मी चित्रात सेंटर टेबल पण आणीन. आणि हे सेंटर टेबल आहे, चार बाय दोन फूट, उंची अठरा इंच आहे. आता हा संपूर्ण संच एक कोरलेला आहे, फक्त समोरचा भाग कोरलेला आहे कारण हा संच भिंतीवर भिंतीवर तीन बाजूंनी जात आहे. म्हणूनच क्लायंटने एक कोरीव काम करण्यास सांगितले. जर तुम्हाला समोर आणि मागे दुहेरी कोरीव काम करायचे असेल तर आम्ही ते देखील करू शकतो. त्यामुळे तुम्हाला काय हवे आहे हा मुख्य मुद्दा आहे आणि आर्सेन फर्निचरची निवड करते आणि जागतिक स्तरावर वितरण करते. येथे आणखी एक मुद्दा कारखाना किंमत आहे. आम्ही उत्पादक आहोत, तुम्ही अंतिम वापरकर्ता आहात. कोणी मध्यस्थ नाही, व्यापारी नाही, कमिशन एजंट नाही. अतिरिक्त शुल्क घेण्यास मध्यभागी कोणी नाही. त्यामुळे आम्हाला सर्वोत्तम किंमत, सर्वोत्तम डील थेट आर्सेनकडून आणि संपूर्ण जगभरात होम डिलिव्हरी मिळते. फक्त भारतच नाही तर आम्ही पन्नास पेक्षा जास्त देशांमध्ये डिलिव्हरी करत आहोत. या स्थानिक कलेला जगभरात घेऊन जाणे, प्रशंसा मिळवणे, प्रेम आणि विदेशी चलन देखील मिळवणे. म्हणून आम्ही योगदान देत आहोत. भारतीय अर्थव्यवस्थेत आणि निर्यातीतही आमचा वाटा आहे. आणि हे शक्य झाले कारण तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही आम्हाला आशीर्वाद देता आणि तुम्ही आम्हाला आदेश देता.
तुम्हाला असे काहीतरी हवे असल्यास तुम्ही यासारख्या सुंदर कलेतील खरोखर सुंदर टिकाऊ सागवान लाकूड फर्निचर शोधत आहात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या आवडीनुसार आम्ही येथे आहोत. नंबर येथे आहे, कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्हाला तुमच्या गरजेबद्दल चर्चा करण्यात आनंद होईल. ते तुमच्या आवडीनुसार करा आणि तुमच्या घरी पोहोचवा. मला विश्वास आहे की तुम्हाला आमचे काम, स्थानिक लोकांच्या हातचे काम आवडते. मी तुम्हाला कमेंट करून इतर लोकांसोबत शेअर करण्याची विनंती करतो, जेणेकरून आम्ही कलेचा अधिक चांगल्या प्रकारे प्रचार करू. धन्यवाद.